सोलापूरचा नादखुळा कृषी प्रदर्शनात होते खासदार, आमदार आणि सरपंचांची विक्री. सिद्धेश्वर मंदिर देवस्थानच्या वतीनं प्रतिवर्षाप्रमाणे यंदाही सिद्धेश्वर कृषी प्रदर्शन भरवण्यात आले असून चीनचा बोकड, 6 किलोचा कोंबडा आणि बुटकी गाय आणि 4 पायाचा कोंबडा हे यंदाच्या प्रदर्शनाचे आकर्षणाचे केंद्र बनले आहे. परंतु पशुपालकांसाठी भाळवणी येथील कडबा कुट्टी मशीन चर्चेचा विषय ठरलाय, कारण या मशीनचं नाव आमदार, खासदार, सरपंच आणि उपसरपंच असं ठेवण्यात आलं असून कृषी प्रदर्शनामध्ये चक्क आमदार, खासदार, सरपंच आणि उपसरपंचांची विक्री होत आहे. सोलापूर कृषी प्रदर्शनात SANGLI जिल्ह्यातील भाळवणी गावातील एका कंपनीकडून कडबा कुट्टी मशीन या प्रदर्शनामध्ये ठेवण्यात आली आहे. उपसरपंच या मशीनचे वैशिष्ट्य म्हणजे ज्या पशुपालकांकडे 10 जनावरे हे त्यांच्यासाठी ही कडबा कुट्टा मशीन बनवण्यात आलेली आहे आणि याची किंमत 27,500 रुपये आहे. तर सरपंच कडबा कुट्टी मशीन याची किंमत 29,500 रुपये आहे. या कडबा कुट्टी मशीनला 3 HPची मोटार बसवण्यात आलेली आहे आणि या पशुपालकांकडे 10 ते 20 जनावरे आहेत त्यांच्यासाठी ही कडबा कुट्टी मशीन बनवण्यात आलेली आहे. खासदार मशीन तासाला 2 टन कडबा कटिंग करते. ज्या पशुपालकांकडे 50 जनावरं आहेत त्यांच्यासाठी ही कडबा कुट्टी मशीन बनवण्यात आलेली आहे आणि खासदाराची किंमत 55,000 रुपये आहे. तर आमदार या मशीनची किंमत 35,000 रुपये आहे. ज्या प्रकारे या कडबाकुट्टी मशीनची नावे ठेवण्यात आले त्याप्रमाणे ते काम करत असल्यामुळे शेतकऱ्यांचा देखील प्रतिसाद चांगला मिळत असल्याची माहिती रिया शिकलगर यांनी दिलेली आहे. आणि सोलापूर कृषी प्रदर्शनमध्ये आमदार या नावाची कडबाकुट्टी मशीन आतापर्यंत 20 शेतकऱ्यांनी बुकिंग केलेलं आहे. आमदार, खासदार, सरपंच आणि उपसरपंच असे मिळून आतापर्यंत 60 शेतकऱ्यांनी या कडबाकुट्टी मशीनला बुक केलं आहे.
ही जी मशीन बनवलेली आहे ही मुक्काम पोस्ट भाळवणी, तालुका खानापूर, जिल्हा SANGLI. SANGLI जिल्ह्यामध्ये मशीन बनवलेलं आहे. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील त्यांचं गाव जी भाळवणी आहे त्या गावामध्ये मशीन बनवलेलं आहे. ही उपसरपंच मशीन आहे, ती 10 जनावरांसाठी मशीन बनवलेलं आहे. पूर्ण स्टील बॉडीमध्ये आहे, 3 HP मोटरमध्ये आहे. त्याची आजची किंमत लावलेली आहे 27,500. त्यानंतर आम्ही सरपंच मशीन बनवलेलं आहे, त्याला 3 रोलर वापरलेले आहे. 3 रोलर 3 HP machine आहे. त्याची 10 ते 20 जनावरांसाठी मशीन चालते. त्यानंतर एक मोठं मॉडेल, त्याच्यापेक्षा मोठं मॉडेल आहे, जी रिव्हर्स फॉरवर्ड मशीन आहे, दांडक्यावर रिव्हर्स फॉरवर्ड होते. त्याला आम्ही आमदार नाव ठेवलेलं आहे आणि काम बी त्याचा आमदारच आहे. कामापेक्षा दमदार चीज बनवलेली आहे ती. त्यानंतर त्याच्या पुढे आपण एक खासदार बी बनवलेला आहे. खासदार जी मॉडेल आहे ती तासाला 2 टन वरण कटिंग करते. ज्याची 50 एक जनावर आहे त्यांच्या गोट्यासाठी ती मशीन योग्य आहे. ही मशीन आज आम्ही सोलापूर कृषी प्रदर्शनमध्ये इथं आलेलो आहे, सगळ्यांना डेमो देत आहे या मशीनचं.
किमती प्रत्येक 2-2, 3-3 हजार मध्ये मशीनची डिझाईनवर, मॉडेलवर किमती चेंज होत असते त्याची.
सरपंच किती
उपसरपंच आता ही 27,500 किंमत आहे. एक्झिबिशन मध्ये डिस्काउंट 1000 रुपये चालू आहे त्याला. आणि सरपंच किंमत आहे 29,500 किंमत आहे. आमदारची जी किंमत ठेवलेली आहे ती 35,000 रुपये आहे आणि खासदारची जी किंमत आहे ती 55,000 रुपये आहे.
शेतकरी येतेच का हे आमदार?
शेतकरी आज आमदार, आज एक्झिबिशनचा दुसरा दिवस आहे आणि आमदार आमची 20 बुकिंग झालेलं आहे ते.
काय कुठला घेते, कुणाला घेते? हे उपसरपंच
उपसरपंच वगैरे चालूच आहे, रनिंग मध्ये आहे तीच, ते रेसमध्ये चालूच आहे ते. आता नाही म्हटलं तर एक 60 एक मशीन मध्ये बुकिंग झालेलं आहे ते आमची. खासदार भरपूर चालू आहे ती आणि त्याचा रिझल्ट बी चांगला आहे. तुम्हाला डेमो मध्ये थोडंसं एकच मिनिटात डेमो आमदारचा धावतो जरा.
किती उलाढाल होती तरी?
प्रदर्शनला म्हटले एक 50 एक मशीनचं होतं की 50. कसं आहे आता मार्केटवर डिपेंड आहे. शेतकरी जर भाव मिळाला तर आम्हाला सोनं आहे.
Bureau report, SBN Marathi, Solapur.